सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, माळेगाव साखर कारखाना निवडणुकी संदर्भात ही बातमी आहे. ब वर्ग गटातून Ajit Pawar विजयी झालेत. अजित पवारांना 91 मतं मिळाली आहेत तर विरोधकांना 10 मतं मिळाली आहेत. Ajit Pawar यांच्या विरोधात असलेले सहकार बचाव शेतकरी पॅनलचे उमेदवार भालचंद्र देवकाते पराभूत झालेत. भालचंद्र देवकाते यांना केवळ 10 मतं मिळालेली आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सध्या काका आणि पुतण्यामध्ये ही निवडणूक, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लढत पाहायला मिळते. ही प्रतिष्ठापणाला लागलेली आहे दोघांचीही. माळेगाव साखर कारखाना निवडणुकीसंदर्भात बातमी, ब वर्ग गटातून Ajit Pawar विजयी झालेत. अजित पवारांना 91 मतं मिळाली आहेत तर विरोधकांना 10 मतं मिळाली आहेत. Ajit Pawar यांच्या विरोधात जे सहकार बचाव शेतकरी पॅनलचे उमेदवार होते भालचंद्र देवकाते यांचा पराभव झालाय. भालचंद्र देवकाते यांना केवळ 10 मतं मिळाली आहेत. तर बारामतीच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या बहुचर्चित निवडणुकीची मतमोजणी आज पार पडतीये आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, आपण पाहतोय माळेगाव साखर कारखाना निवडणूक आणि याच निवडणुकीची मतमोजणी सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झालेली आहे आणि त्याचबरोबर ब वर्ग गटातून Ajit Pawar विजयी झालेत. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे निवडणुकीचं मतमोजणी जे आहे ते सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झालेले आहे. प्रथमच ब वर्गाचं मतमोजणी जे आहे ते झालेले आहे. यामध्ये ब वर्गातून Ajit Pawar हे नीलकंठेश्वर पॅनल मधून उभा होते आणि त्यांना 101 मतापैकी 91 मते त्यांना Ajit Pawar यांना पडलेले आहेत. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार जे होते भालचंद्र देवकाते यांना अवघे 10 मतं पडलेले आहेत. यामुळे 81 मतांनी जे आघाडी घेत Ajit Pawar हे या ब वर्गातून विजय झालेले आहेत. खरं तर जे ब वर्गाचं मतदान जे आहे ते फक्त सहकारी संस्थांच्या प्रतिनिधींचं असतं आणि ते जे संस्था ज्या आहेत ते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या ताब्यात आहेत. यामुळे हा निकाल जो आहे तो अपेक्षितच होता. यामुळे आता हा निकाल जरी लागलेला असला तर विरोधकांनी सांगितलेलं आहे की आम्ही पहिल्यापासूनच सांगत होतो की Ajit Pawar हे ब वर्गातून निवडून येतील आणि तशाच पद्धतीने आता निकाल देखील लागलेला आहे. प्रज्ञा,
जी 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 नवनाथ, हे चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल?
खरं तर मतमोजणीला 9 वाजता सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये एकूण 6 गट आहेत आणि या प्रत्येक गटामधील एक एक फेरी जी आहे ते मतपत्रिका काढल्या, पेटीतून काढल्या जातात, त्याचं काउंटिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने मतमोजणीला सुरुवात होत असते.
जी जी
यामुळे थोडासा वेळ जो आहे तो या मतमोजणीला लागण्याची शक्यता आहे. जवळपास हा निकाल जो आहे तो रात्रीपर्यंत चालेल अशी शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
जी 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 बारामतीच्या राजकारणात ही महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची रणधुमाळी, या निवडणुकीच्या मतमोजणीची रणधुमाळी आपण पाहतोय सध्या आणि सध्या तरी Ajit Pawar आघाडीवर असल्याचं चित्र इथं स्पष्ट झालेलं आहे. धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.